न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरात भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न. श्रावणातच समुद्र मंथन झाले, ज्यामध्ये हलाहल विष बाहेर आले, जे भगवान शंकरांनी गळ्यात धारण करून जगाचा उद्धार केला. पण या विषाने त्यांच्या शरीरातील उष्णता वाढवली. विषाचा प्रभाव कमी करण्यासाठी देवतांनी त्यांच्यावर जल अर्पण केले. त्यामुळे शिवलिंगाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. या अनुषंगाने नवापूर शहरातील श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती यांच्यातर्फे व नंदुरबार जिल्हा परिषद माजी सभापती सौ संगीताताई गावित यांच्या प्रमुख उपस्थितीत दिनांक 6/8/2025 बुधवार रोजी सकाळी 11 वाजता रंगावली नदी पात्रापासून ते श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरपर्यंत कावड यात्रा काढण्यात आली. रंगावली नदी पात्रातून शुद्ध पाणी जल कावडद्वारे आणून श्री द्वारकेश्वर महादेव मंदिरातील शिवलिंगाचे जलाभिषेक करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणात कावड यात्रा संपन्न झाली. या कावड यात्रेत शहरातील असंख्य माता भगिनींनी आपला सहभाग नोंदवला. दरवर्षी श्री द्वारकेश्वर महादेव मंदिर महिला समिती श्रावण महिन्यात कावड यात्रेचे नियोजन करत असतात व कावड यात्रेला खूप चांगल्या प्रमाणे माता भगिनींच्या कार्यक्रमास प्रतिसाद असतो. या कावड यात्रा कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित माजी सभापती सौ संगीताताई भरत गावित, भावनाबाई पाटील, शकुंतलाबाई जयस्वाल, उषाबाई सोनार, पद्माबाई हिरे, सुशीलाबाई अहिरे, संगीताबाई सोनवणे, सीमाबाई जयस्वाल, मनीषाबाई सोनार, सुमनबाई पाटील, सुलोचनाबाई पाटील, निशाबाई हिरे, कलाबाई अहिरे, यमुनाबाई अहिरे, मीराबाई अहिरे, प्रतिमाबाई अहिरे, छायाबाई ठाकरे आदींसह अनेक माता भगिनींनी या कावड यात्रेत आपला सहभाग नोंदवला. हर हर महादेवाचा जयघोष करत कावड यात्रा रंगावली नदी पात्रापासून ते द्वारकेश्वर महादेव मंदिरपर्यंत येऊन शिवलिंगाचे जलाभिषेक करून समापन करण्यात आले. तसेच सर्व माता भगिनींनी गरबा खेळत आनंद उत्सव साजरा केला. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.
हर हर महादेव. आज श्रावणचे पवित्र महिन्यात सर्व भाविक महिलांनी कावड यात्रा काढली आणि भगवामय वातावरणमध्ये काढली. भगवा वस्त्र महादेवला प्रसन्न करण्यासाठी धारण केलं जातं आणि मी भोले बाबाला प्रार्थना करते का सर्व भाविकांच्या वर्षी आशीर्वाद राहू द्या आणि कृपा राहू द्या, अशी मी विनंती करते. आणि आयोजकांनी ज्यांनी महिला कावड यात्रा काढली त्यांना मी मनापासून धन्यवाद देते आणि दरवर्षी कावड यात्रा काढावी आणि जास्तीत जास्ती महिलांनी अजून भाग घ्यावं अशी मी विनंती करते आणि अपेक्षा करते. Thank you. Har Har Mahadev.